नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुमचा मोबाईल तुम्ही रिस्टोअर केला असेल आणि तुमचे जे रिस्टोअर झालेला मोबाईल आहे त्यातले जे कॉन्टॅक्ट आहे ते डिलीट झालेले आहेत, तर त्यांना आपण परत कसा आणायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जे पहिले रिस्टोअर करण्याआधी जे जीमेल I D होती ती आपली लक्षात असणे गरजेचे आहे. मित्रांनो, ती ईमेल I D तीच ईमेल I D आपल्याला परत लॉग इन करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला सेटिंगमध्ये जायचं आहे. मित्रांनो, तुमचा मोबाईल कोणता आहे त्याच्यात वेगवेगळी सेटिंग असू शकते, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी रिअलमीच्या मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट रिस्टोर म्हणजे मोबाईल रिस्टोर केलेला आहे, रिस्टार्ट केलेला आहे आणि कॉन्टॅक्ट जर डिलीट झालेले असतील तर ते परत कसे आणायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सेटिंग ओपन करायची आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला गुगलवरती यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता वरती माझी ईमेल जीमेल I D ती मी टाकलेली आहे आणि ऑल सर्व्हिसवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे आणि इथे स्क्रोल केल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन भेटेल गुगल कॉन्टॅक्ट साइन, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता इथं मी ऐंशी माझे कॉन्टॅक्ट जे डिलीट झालेले होते ते मी परत आणलेले आहे, म्हणून इथं ग्रीन टिक दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ते परत आणायचे असतील तर त्यांच्यावरती क्लिक करून तुम्ही ते इझिली परत आणू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा Study Che time.